चाललात काय रे? निरोप घेतो देवा, आता आज्ञा असावी.
आज्ञा असावी.
चुकले आमचे काही तर क्षमा असावी. तर बाबांनो सांभाळून जावा. हा, पोचल्यावर फोन करा. तर गोट्या, आदू, पत्या, जितू सगळे चाललेत.
चला मंडळी,
बाबांनो प्रसादी घेऊन जावा. हा, गाडी बिडी बसला की फोन बिन करा.
पोचला की फोन करा.
जावा सांभाळून, जावा सांभाळून. गणपती बाप्पा. हा,
दरवाजा उभं राहू नका रे.
आठवण आली तर परत स्टेशनवर मागे यावा. हा काय. नमस्कार मंडळी, मी ओंकार सावंत स्वागत करतो माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी, घरोघरी गणपती बाप्पा विराजमान होऊन आज आहे सहावा दिवस आणि आज गौरी विसर्जन असणार आहे. गौरीसोबत काही गणपती देखील विसर्जन होतील. तर आपल्या वाडीतले दोनच गणपती अनंत चतुर्थीपर्यंत असणार आहेत आणि बाकी सर्व गणपती आज विसर्जन होणार आहेत. तर आजचा ब्लॉग हा आपला विसर्जनाचा असणार आहे. थोड्याच वेळात आपल्याकडे काका येतील, काका उत्तर पूजा करून जातील. त्याच्यानंतर मग सर्व इकडे आरती होईल आणि त्याच्यानंतर मग विसर्जनासाठी आपण गणपती वगैरे घेऊन जाणार आहोत. तर आजचा आपला हा असा एकंदरीत ब्लॉग असणार आहे. तर चला आजच्या ब्लॉगला आपण सुरुवात करू.
दामोदराय मां संकर्षणाय मां वासुदेवाय मां प्रद्युम्नाय मां अनिरुद्धाय मां पुरुषोत्तमाय मां लोकनाथाय मां सुधर्माय जनार्दनाय मां उपेंद्राय मां हरे मां श्रीकृष्णाय नमः. नमो देवतोभ्यो नमो नमः. नमो देवतोभ्यो नमः. तांदूळ कुठे?
साखरोळी घ्या प्रसादीला, एक एक साखरोळी.
व्हिडिओ करणार माहिती आहे, त्यामुळे पाठांतरच केलं नाही.
व्हिडिओ केला ना त्यांना?
हा, केलं.
विघ्न विनाशक मंगल, विघ्न विनाशक मंगल मूरत अधिकारी.
गावकरांची झोंबड उडाली आणि मला एक तरी दे.
हे बघ, सगळा रेकॉर्ड झालेला आहे, सगळा रेकॉर्ड झालेला आहे.
काय मेल्या मिळत नाही, मिळत नाही तसा निलानी मेल्यानी
सगळ्यांनी तुटून पडलं मस्त.
मेल्यांवर कॅडबरी मिळत नाही तशी निलानी आहे. जू या गोट्याकडे बघा किती आहेत मेल्याकडं.
बचका मारला.
बाबा देवा गणपती गजानना महाराजा गौराबाई, हा राजाराम लोटणकर, शांताराम लोटणकर, दत्ताराम लोटणकर, सखाराम लोटणकर यांनी आपली तुझी सालाबाद प्रमाणे ही वेडीवाकडी सेवा चाकरी केलेली आहे.
होय होय महाराजा.
हे आपली तू मान्य करून घे. काय चूक अपराध झाला तर बक्षीस करून एकंदरीत त्यांच्या केल्या कर्तव्या धन्य अपराध मुला माणसात हैसून मुंबईपर्यंत सुखपती दे आणि बराकर महाराजा असाच आपला वर्ष
मोरया. म्हणजे यांच्याकडे आबा चिबूड आहे.
पोस्टपोन केला रात्रीसाठी.
चिबूड अरे अजून कापून ठेवायचा ना रात्रीसाठी आहे. मग रात्री तुम्ही सगळं जाणार आहे, मग आमच्यासाठी जायचा.
हा, आमच्यासाठी जायचं.
तुम्ही जावा, आम्ही चिबूड खा जावा. अर्धा घेऊन जावा हवा ते.
आई काम घे जाताना देवा.
नाते अंबे अनाथ नाते अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, मरणाचे वारी, हारी पडलो आता, हारी पडलो आता, संकट निवारी. जय देवी जय देवी
मोदकाचा प्रसाद आहे.
बाबा देवा गणपती गजानना महाराजा गौराबाई, हा काशीनाथ करमळकर, रघुनाथ करमळकर, शांताराम करमळकर, आत्मा आत्माराम करमळकर, पंकज करमळकर यांनी आपली ही तुझी सालाबाद परवानी वेडी वाकडी सेवा चाकरी केलेली आहे. हे आपली तू मान्य करून घे. काय चूक अपराध झाला तर बक्षीस करून एकंदरीत त्यांच्या केल्या कर्तव्या धन्य अपराध मुला माणसात हैसून मुंबईपर्यंत सुखपती देऊन असाच आपला बरा बरा चाला आणि वर्षानुवर्ष असाच आपला.
तर म्हणजे सगळ्यांकडे आरती वगैरे झालेली आहे. जरा लवकर का करतायत हे चार पाच चाकरमाने आहेत ना, ते पाचच्या ट्रेनने मुंबई जाऊ त्याचे, त्यामुळे जरा घाईच चालली आहे आमची. तर पत्त्या आमचा दोन दिवस सुट्टी काढून आला होता, त्या आज पाच वाजता जायची आहे, पाचची ट्रेन आहे, त्याच्यामुळे जरा घाई चालली आहे. इकडून गणपती उचलून आहे ना आपण इकडे ठेवणार, इकडे आरती ओवाळणार आणि मग त्याच्यानंतर आपण गणपती बाहेर घेणार. या अरे बघा गणपती आपण इथे आणून ठेवले आता दरवाजाच्या इथे. इथे आपण आता आरती ओवाळू, मग त्याच्यानंतर आपण गणपती बाहेर घेऊन जाणार आहोत. तर आता हे शिडा वगैरे आहे ना तिकडे ठेवलं साईडला. हे गणपतीचं विसर्जन करतो ना तेव्हा त्याच्या खांद्यावरती ठेवायचं असतं.
ओंकार, तू आता हे माझ्या
आहे आता आरती ओवाळत आहे. तर म्हणजे वाडीतले गणपती सर्व बाहेर काढलेत आता. आपण पण आता गणपती बाहेर काढू. आरती चालू आहे, आरती झाली की मग आपण घेऊन जाऊया. तर चला गणपती
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी
मोरया, लवकर या.
हळूहळू म्हणजे माणसं चालणार आहेत बरोबर म्हणजे.
हळू घ्या. गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की.
रमा थांबून थांबून
तर चला आपण गणपती घेऊन आलोय. गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की. गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की. मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 मोरया रे बाप्पा मोरया रे.
बाई हळूहळू चाला,
मुखाने गजानन बोला, आई हळूहळू चाला, मुखाने गजानन बोला.
बाई हळूहळू चला मुखाने गजानन बोला.
बाई हळूहळू चाला, मुखाने गजानन बोला.
मुखाने गजानन बोला.
मुखाने गजानन बोला,
बाई हळूहळू चाला,
काय कुठे बोला सर्व कळते बापाला.
मुखाने गजानन बोला.
बाई हळूहळू चाला, मुखाने गजानन बोला.
बाई हळूहळू चाला मुखाने गजानन बोला.
बाई हळूहळू चाला, मुखाने गजानन बोला.
बाई हळूहळू चाला मुखाने गजानन बोला.
बाप्पा चालले मंद कपाळी केशरी गंध.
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 हरी भजनी
अंगणी पायाकडे पाहुनी हरी भजनी मोर नाचतो अंगणी पायाकडे पाहुनी पाया पाहुनी नाचतो पायाकडे पाहुनी हरी भजनी मोर नाचतो अंगणी पायाकडे पाहुनी हरी भजनी मोर नाचतो अंगणी पायाकडे पाहुनी. लाल फुलाचा मऊ बिछाना बाप्पाला झोप लागेना, लाल फुलांचा मऊ बिछाना बाप्पाला झोप लागेना.
गोविंद बोलो
हर गोपाळ बोलो, गोविंद बोलो हरि गोपाळ बोलो, हरि गोपाळ बोलो, गोविंद बोलो हरि गोपाळ बोलो.
गोविंद बोलो राधा रमण हरी माधव बोलो,
राधा रमण हरि माधव बोलो.
हळूहळू चला सर्व कळते देवाला,
बाई हळूहळू चाला सर्व कळते देवाला.
मुखाने साई राम बोला, मुखाने गजानन बोला,
मुखाने साईराम बोला, मुखाने गजानन बोला.
मुखाने बाळा फुल्या भक्तजना,
सांभाळा पुल्या भक्तजना.
गजाननाची करुण पूजा, गोपी चालल्या राम भजा.
गजाननाची करुणा पूजा, गोपी चालल्या राम भजा.
गजाननाची करुण पूजा, गोपी चालल्या राम भजा.
गजाननाची करुणा पूजा, गोपी चालल्या राम भजा.
राम भजा.
गजाननाची करुणा पूजा,
गोपी चालल्या राम भजा.
गजाननाची करुणा पूजा.
गजानना रे गजानना.
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी मुक्ताफळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. वरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रंजुते नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटा ये सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सर्व बंधना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषय कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर प्राशन केले, नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा, ओ स्वामी शंकरा, आरती ओवाळू भगवती ओवाळू सुंदर गुरुगौरा. जय देव जय देव. सुंदर म्हणाली
शतकोटीचे बीज वाचे उच्चारी, रघुती रत्नानंदाचा अंतरी.
कायेन वाचा मनसेंद्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं गोविन्दं धर्मस्य श्रीधर माधव गोपाल जानकीनायकं रामचंद्र.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण हरे राम हरे राम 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 हरे हरे,
कृष्ण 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण.
मंगलमूर्ती.
मी बाळकाने तुझी सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यानुकोटी.
मंगलमूर्ती.
मी जातो.
प्रारंभी विनती करू गणपती.
अज्ञानात
हे देवा गणपती गजानना, प्रतिवर्षाप्रमाणे करमळकर वाडीतले हे सर्व गणपती ज्या ज्या प्रमाणात गणेश चतुर्थीला तुझा आरंभ करतात आणि आज विसर्जनाचा दिवस आहे, तोपर्यंत रोजची तुझी पूजा, रोजचा तुझा महानैवेद्य, रोजची तुझी रात्रीची आरती, भजन ह्या सगळ्या सेवा तुझ्याजवळ दरवर्षी करतात, तसे यावर्षी केलेल्या आहेत, मान्य करून घे. कुणाचे नवस केलेले असतील, ज्यांना जमले असतील ते पुढच्या वर्षी किंवा कधीतरी करतील. प्रत्येकाच्या घरामध्ये काही इडापिडा असतील त्या सर्वत्र बाजूला करा. ज्यांचे ज्यांचे उद्योगधंदे इथपासून मुंबईपर्यंत ज्या ज्या ठिकाणी असतील त्या ठिकाणी एकाचा एकवीस पाचाचे पंचवीस करून ज्यांना नोकरी नसेल त्यांना नोकरी लावून द्या. ज्यांना छोकरी नसेल त्यांना छोकरी प्राप्त करून द्या. ज्यांना उत्तम प्रकारचा संतान योग नसेल तेही प्राप्त करून द्या. लग्न नसतील जमत असतील त्यांचे लवकरात लवकर लग्न जमवून द्या. सगळा वर्षाचा कारभार तुमच्या हातात आहे. सगळ्या विघ्नांचं हरण करा. सगळ्यांवरती उत्तम प्रकारचा आशीर्वाद ठेवा आणि वर्षाचा आशीर्वाद घेऊन पुढच्या वर्षी लवकर या. गणपती बाप्पा.
मोरया. तर आता आरती वगैरे सर्व झालंय. आता गणपती आपण विसर्जन करायला इकडे वाहत घेऊन जाऊया. तर बघा सर्व इकडे चालू आहे प्रोग्राम. मोरया.
आता गणपती खाली घेऊन येतात इकडून. गणपती बाप्पा मंगल मूर्ती जितू
माझ्या खिशातला मोबाईल घे. पोर्ट्रेट मध्ये फोटो. पत्त्या कुठे? पत्त्या
आंबे. हा पाणी जास्त नाही आहे, जाऊ दे. हे समोर घेऊन ये सरळ. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. इकडे समोर इकडे पाणी जास्त आहे, इकडे आपण आता घेऊन जाणार आहे. दरवर्षी इकडे येतो, या वर्षी खूप कर बघा, एवढी कसरत करायला लागते, पाणी खूप आहे. मोरया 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 गणपती बाप्पा. तर मंडळी अशा प्रकारे गणपती बाप्पाचं विसर्जन झालेलं आहे. तर जरा आंघोळ वगैरे करूया. हे बघा.
ये चला जाऊया आर्या, चलो मस्त चल. येस. तर मंडळी गणपती बाप्पाचं विसर्जन झालेलं आहे. तर आता आपण वरती जाऊया प्रसादीला, तिकडे प्रसादी आहे. तर चला पुढचा वर्ष. आमचा एक्का बाबू कसा वाटला वरती चढून? कसा वाटला सांग लवकर. हा मजा आली? घाबरलंच नाही? हा इकडे प्रसादी आहे, हे बघा सर्व प्रसादी इकडेच केली.
चाललात काय रे? निरोप घेतो देवा, आता आज्ञा असावी. चुकले आमचे काही तर क्षमा असावी. तर बाबांनो सांभाळून जावा. हा, पोचल्यावर फोन करा. तर गोट्या, आदू, पत्या, जितू सगळे चाललेत.
चला मंडळी,
बाबांनो प्रसादी घेऊन जावा. हा, गाडी बिडी बसला की फोन बिन करा.
पोचला की फोन करा.
जावा सांभाळून, जावा सांभाळून.
ए ए पोचल्यावर फोन करा रे.
गणपती बाप्पा. हा,
दरवाजा उभं राहू नका रे.
आठवण आली तर परत स्टेशनवर मागे यावा. हा काय हे बघा कांदे पोहे आहेत आणि तिकडे जी फळ आहेत ना त्यांची प्रसादी तिकडे चालू आहे.
ए फोन करा रे पोचल्यावर.
बाबा तुला कांदे पोहे लय आवडलं, मस्त लागलाय. लोणचा टाकलायस की आतमध्ये? लोणचा टाकला की कांदे पोह्यात? असंच खाताय? अजून काय आवडतं कांदे पोहे आणि अजून काय? काय नाही, कांदे पोहत खा तू. रात्री जेवणार नाही ना? <laughs> रात्री उसळपाव आहे, सावतांगडं उसळपाव आहे. मग ह्या आधी संपव, ह्या संपव आणि घराकडे धावत जा, म्हणजे पोटातलं जिरत. हम्म? <laughs> खा लवकर पटापट पटापट. मी नाही करणार बंद. खा लवकर तू, खा लवकर. <laughs> हळू का हळू. <laughs> काकांच्या इथे आपण सर्व प्रसादी वगैरे केली, सर्व प्रसादी इकडेच केली. तर छोटा मोहम्मद बघा आपला प्रसादी. बाबू घे, काय आवडता? ऍपल घे, ऍपल. ऍपल नाही आवडत? ओके. प्रसादी वगैरे खाऊन झाले आता. आता आपण जाऊया घरी आणि हा ब्लॉग आपण आता एंड करू.
हाय करतो हाय.
हा हाय कर. हा चला टाटा.
घरी जातो.